हॅलो, चला टाळकरी वारकरी मंडळी लवकर लवकर मंदिरावर हजर व्हावे.
पाऊस आलता, थप्पड गिप्पड टाकू नको, वरती घ्या रे. सगळ्यांच्या हात वरती.
माझं असं मत आहे की संयम ठेवला, लढाई आपल्या हिशोबाने करायची.
स्वागत तुमचं पुन्हा एका नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय असा आहे की काल आपला झाला भंडारा आणि आज आहे गणपती बाप्पाच विसर्जन. आणि ट्रॅक्टर घेऊन आलो आम्ही आता इथं टाली जोडायला, कारण की टालीमध्ये आता गणपती बाप्पाचं सगळं नियोजन आहे आपलं. पहिले आता ही टाली जोडणे आपल्या ट्रॅक्टरला. ट्रॅक्टर वगैरे इथं आहे ना, तसे दोन तीनच पोरं आहे, बाकीचे कामात आहे, पण थोड्या वेळाने ते पण जमा होऊन जाईल. टाली वगैरे जोडली तेव्हा भेटू तुम्हाला. आता जोडून घेतली. आता काय खायला काही घेऊन आला का रे? <laughs> अध्यक्ष आहे तू, पोराला खायला घे ना. हा, काय घ्यायचं गोपाल तुला? सोया स्टिक. तुम्हाला काय घ्यायचं रे? हा ना, काही करू लागा ना. नुसते बसले वा. इथले तर गणपती होते, तो गावात कस का आला? कुणी आहे गावात कस का आलं? त्याचं म्हणणं आहे वर्गणी दिली म्हणून आलं का? असं आहे का?
500 रुपये वर्गणी ना, तर 300 दिले.
<laughs> म्हणून याला पनीर वाढली नाही काल, म्हणून याला पनीर वाढली नाही काल.
हा, म्हणून तो पनीर नाही दिले. तुला माहित ना, तो पनीर बी होतं, मिरची भाजी.
मग तो 300 दिले होते ना. <laughs> यो अध्यक्ष याला सांगतो, यो अध्यक्ष 500ला. मग ते रजिस्टर वेगळे डायरेक्ट.
ते 200 रुपये वेगळे लागले मी. 200 रुपये वेगळे.
तर भावांनो, आम्ही चाललो होतो गणपतीची हारा आणायला. संध्याकाळी टाइम भेटणार नाही त्याच्यामुळं. आणि रस्ता बघा कसा आहे, काय करणे आपल्या फाट्याच्या रस्त्याचा. ऊन पडलं अगोदर, नेमकाच पाणी वगैरे पडला होता. फक्त आता मिरवणुकीच्या टायमात पाणी यायला पाहिजे. बस नाचणं गेलं, सगळं गेलं आपलं. वातावरण मस्त होईल पण. भावांनो, हराळ वगैरे घेणं झाली. आता चालू डायरेक्ट गणपतीच्या डेकोरेशन पशी. आता तिथे गेल्यावर तुम्हाला भेटू. चला मग. लय पोरांनी सगळे पहिले लाइटिंग वगैरे लावून दिले. आता तुम्हाला रात्री दाखवू तवा गणपती बरोबर आपल्या टालीमध्ये टेकोला तवा.
हॅलो, चला टाळकरी वारकरी मंडळी लवकर लवकर मंदिरावर हजर व्हावे. चला लवकर.
माळकरी माळकरी एकच झाले. बोलताय की गणपती वगैरे टालीमध्ये बसून आला ना, आपली मिरवणूक आता सुरू झाली. वातावरण एक नंबर होईल, फक्त पाणी नाही यायला पाहिजे बस. कोणता?
हा ठीक आहे, जोड जोड. मस्त झाला आता या. हे बघ किती भारी दिसू राहिले, मस्त दिसू राहिले तुम्ही. गणपती आपला मिळून आणला त्याच ठिकाणी गावाला याडा मारून आणि आता शिवाजी महाराजांची आरती होणार, त्यासाठी इथं थांबले आता सगळे. वारकऱ्याच काम इथपर्यंत झाला, आता इथून पुढे पोरायचं काम म्हणजे कसं आता डीजे लावायचा, त्याच्याकरता एक स्पीकर जोडून घेतला परत आणि आता पोर नाचन फक्त स्पीकरवर. सध्या आता ते पावली खेळन गाणे वगैरे लावतो. पहिले पाऊस आलता, थप्पड गिप्पड टाकू नको, वरती घ्या रे. पाणी आला तरी पोराला काही घेणं देणं नाही रे भाऊ. सगळ्यांच्या हात वरती.
माझं असं मत आहे की संयम ठेवला, लढाई ही आपल्या हिशोबाने करायची.
आता आलो आपण तळ्यापाशी. सगळे गणपती वगैरे पहिले खाली टेकून दिले आता एकाच सुईनं आणि मोठा गणपती घ्यायचा राहिला. सगळे नाचले पोरं धन. काय नाही दादा, ए चपला काढा रे साईडला, चपला काढा रे, ए चपला काढा, चपला. आपल्या चपला साईडला काढून घ्या. चला चला साईडला काढून घ्या. चला चला. फक्त आपला मोठा गणपती आता खाली घ्यायचा राहिला. खाली घेतला गणपती, त्याच्यानंतर आरती वगैरे होईल, नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन. गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, सगळे पोरं टालीमध्ये बसवले, आता घरी चालले. अय सोड नका रे, काय सोड नका, पडसा सोडत का या वहिले सगळे वल्ले वहिले. गणपती बाप्पा.